लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम एस आर फुटवेअर्स. योग्य दर आणि क्वालिटीचा माल अशी खासियत असलेले, आपुलकीचे नातं जपलेले आपले showroom S R footwears. Campus, Red Chief, Woodland, Paragon, Sparx, Nike, Puma, V K C Pride, Velcro, Indus, Lancer, Lakhani आदी ओरिजिनल ब्रँड्सचा विविध व्हरायटीच्या हजारो स्टॉक उपलब्ध. आजच भेट द्या S R footwears, I C I C I बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी. सोलापूर जिल्ह्यातील वळसंग गावात अनैतिक संबंधाच्या संशयातून एका तरुणाचा निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आठवड्या बाजाराच्या दिवशीच गर्दीच्या ठिकाणी हा थरकाप उडविणारा प्रकार घडल्याने संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. लक्ष्मण वसंत वाघमारे, वय वर्ष पस्तीस, राहणार वळसंग, तालुका दक्षिण सोलापूर असे या घटनेतील मृत व्यक्तीचं नाव असून तो व्यावसायिक ड्रायव्हर म्हणून काम करत होता. बुधवारी सायंकाळी सुमारे पाच वाजण्याच्या सुमारास वळसंग येथे आठवडा बाजार भरला असताना ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार लक्ष्मण वाघमारे याचे अनैतिक संबंध असल्याचा संशय गावातीलच रविकुमार भीमाशंकर पुटके याला होता. या संशयामुळे आरोपी अनेक दिवसांपासून लक्ष्मणवर पाळत ठेवून होता. बाजाराच्या दिवशी दुपारपासूनच आरोपी त्याच्या मागावर होता, अशी माहिती प्राथमिक तपासात समोर आली आहे. सायंकाळच्या सुमारास बाजारातील सिद्धेश्वर चौक परिसरात लक्ष्मण वाघमारे याला एकटे गाठत आरोपीने अचानक हल्ला चढवला. जवळ बाळगलेल्या कोयत्याने त्याच्यावर सपासपा वार करण्यात आले. एवढ्यावरच न थांबता खाली कोसळलेल्या लक्ष्मणच्या डोक्यात मोठा दगड घालून त्याची निर्दयपणे हत्या करण्यात आली. हल्ल्याची तीव्रता इतकी होती की मृताच्या चेहऱ्यावर आणि पोटावर गंभीर जखमा आढळून आल्या आहेत. घटनेनंतर परिसरात एकच गोंधळ उडाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या लक्ष्मण वाघमारे यांना तातडीने सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासाअंती त्यांना मृत घोषित केले. मृत्यूची बातमी समजताच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मित्र, नातेवाईक आणि गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. कुटुंबाचा आक्रोश पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले. प्राथमिक तपासात हा खून शेजारी राहणाऱ्या रविकुमार भीमाशंकर पुटके याने केल्याचे स्पष्ट होत आहे. अनैतिक संबंधाच्या संशयातून हा खून केल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. आरोपीने पूर्वनियोजित कट रचून ही हत्या केल्याचा संशयही तपास यंत्रणांकडून व्यक्त करण्यात येत आहे.